बीसी पॉईंट मध्ये लाखोंचा घोटाळा. पवनार येथील सेंट्रल बँकेच्या बीसी पॉईंट येथील घटना. बचत गटाच्या नावावर घेतले कर्ज, बचत गटाचे पैसे परस्पर केले खर्च, घोटाळेबाजांचे नाव येणार पुढे. सर्वसामान्य नागरिकांना बँकेचे व्यवहार करण्याकरिता गावागावांमध्ये बीसी म्हणजेच बँक मित्र यांची नेमणूक करण्यात आली असून त्याकरिता पवनार गावात 4 ते 5 करण्यात आली व त्यांच्यामार्फत गावातील बँकेचे व्यवहार सुरू आहे. त्याकरिता मोबदला म्हणून शासनातर्फे त्यांना कमिशन मिळते व त्यांना नागरिकांचे सर्व व्यवहार मोफत करायचे असते. असे असताना मात्र पवनार येथील काही बँक मित्र स्वतःच्या स्वार्थापोटी बचत गटाचे व निराधार लाभार्थ्यांच्या मार्फत लाखो रुपयांचा घोटाळा केल्याचे दिसून येत आहे. मार्च महिन्याच्या अखेरीस झालेल्या ऑडिटमध्ये हा प्रकार उघडकीस आलेला आहे. यात नेमका किती रुपयांचा घोटाळा झाला आहे, या प्रकरणाचे नेमके घोटाळेबाज कोण, याचे सत्य लवकरच जनतेसमोर उघडकीस येणार आहे. Jansangram news Wardha.